शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय NEWS TODAY चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
आगामी येणारे नवरात्र उत्सव व आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती परिमंडळ 1 अंतर्गत सराईत 11 गुन्हेगारांना 2 वर्षासाठी तडीपार करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये पंचवटी पोलीस स्टेशनचे 2 व भद्रकाली पोलीस स्टेशनचे 9 गुन्हेगारचा समावेश आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे. सदर कारवाईमध्ये 2 आणि दोनपेक्षा जास्त गुन्हे असणाऱ्या गुन्हेगारांच्या याद्या तयार करण्यात आलेल्या आहेत व MPDA, मोक्का व तडीपार अंतर्गत कारवाई सुरू ठेवण्याबाबतची मोहीम सुरू झालेली आहे.
NEWS TODAY Nashik.
Shrikant Anna enterprises. आमच्याकडे सर्व प्रकारचे JCB, Poclain व ट्रॅक्टर योग्य दरात भाड्याने मिळतील. संपर्क 7020272121, 9373915975, 02532371010. पत्ता विजयनगर बस स्टॉप, नवीन नाशिक.